जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री समितदादा कदम आज गडहिंग्लज पालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने गडहिंग्लज दौऱ्यावर होते. त्यांनी विविध ठिकाणी भेट देऊन प्रभागाच्या आणि शहराच्या समस्या जाणून घेतल्या व लवकरच त्या मार्गी लावण्याचे आश्वासन Kolhapur Liveच्या माध्यमातून दिले.
आज या ठिकाणी घेऊ घेतलेल्या गडहिंग्लज नगरपालिकेच्या 2025 निवडणुकीच्या निमित्तानं आज एक सर्वच नागरिकांच्या या गडहिंग्लज शहरातल्या भेटीगाठीसाठी आलो आहे. जनसुराज्य शक्तीचे पक्षाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ हे अतिशय सुसंस्कृत, पूर्ण शिक्षित आणि एक अतिशय सुज्ञ असे उमेदवार त्या ठिकाणी आम्ही दिलेले आहे आणि एक चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी वातावरण आज शहरामध्ये मला बघायला मिळालं. एक ना अनेक प्रलंबित प्रश्न ह्या ठिकाणी शहराचे मला आज जाणवले आहे. त्यामध्ये लवकरच आम्ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आबिटकर साहेब, त्याचबरोबर आमचे नेते मंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब, पक्षाचे आमदार पक्षाध्यक्ष आदरणीय विनय कोरे सावकर साहेब या सगळ्यांच्या माध्यमातून एक गडहिंग्लजच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काय पावलं चांगली टाकता येतील याचा एक आम्ही विचार सर्व म्हणून करतो आहे. आणि बरेचसे इथे घरकुलपासून अनेक गोष्टी इथे या ठिकाणी आपण बघतो प्रलंबित आहेत, तर त्या कशा आपण एकनाथ शिंदे साहेबांकडं हाऊसिंग आणि नगरविकास आहे कशा मार्गी लावता येईल याचा एक चांगला प्रयत्न आम्ही सगळेजण करतो. आमच्या नेत्या स्वातीताई कोरी, त्याचबरोबर मंडीभैया कोरी हे सर्वच त्या ठिकाणी कोरी कुटुंब एक अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या निवडणुकीच्या दृष्टीनं कामाला लागलेत. त्याचबरोबर पक्षातले माझे सहकारी बाळासाहेब गुरव आणि आमचे संजूभाऊ ही सर्वच मंडळी त्या ठिकाणी महायुतीतले घटक पक्ष आमचे अतिशय जोमानं कामाला लागलेत. एक चांगला पद्धतीचा निर्णय आणि निकाल हा 3 तारखेला आपल्याला बघायला मिळेल. जनसुराज्य शक्ती, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, जनता दल आणि इतर सर्व मित्र पक्षांनी मिळून आम्ही ही केलेली आघाडी आहे. एक चांगलं यश आम्हाला सगळ्यांना यात प्राप्त होईल. सर्वसामान्य नागरिकांना एक चांगल्या पद्धतीचा एक चांगला शहर बघायला मिळेल एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि येणाऱ्या काळाच्या निवडणुकीमध्ये एक चांगलं यश आमच्या सर्वच कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना आमच्या पक्षाच्या इथलं मिळेल एवढंच मी अपेक्षा व्यक्त करतो.
साहेब, त्याच पद्धतीनं गडहिंग्लजमध्ये जनता दल, जनसुराज्य, शिवसेना, भाजप अशी मित्रपक्षांची एक संमिश्र आघाडी तयार झाली, याकडे कसं बघताय आपण?
तेच सांगितलं मी की समविचारी आम्ही सगळे एक ठिकाणी आलेलो आहोत. विकास हाच आमचा एक विचार आहे, बाकीचं कोणतंही त्यात अजेंडा नाही आहे. जाती भेद धर्म हा विषय सोडून आज विकास ह्याला प्राधान्य आम्ही दिले आहे. शैक्षणिक गुणवत्ता कशी वाढवली जाईल विद्यार्थ्यांची, त्याचबरोबर दिव्यांगांचे प्रश्न पेंडिंग आहेत तो कसं केला जाईल, शहराच्या हद्दवाढी झाल्यानंतर विस्तारित भागामध्ये जो विकास प्रलंबित आहे तो कसा वेगानं पुढे घेतला जाईल, असे एक ना अनेक एक कॉमन अजेंडा आमच्या सगळ्यांचा ठरला आहे आणि तो विकास हा विषय आहे. बाकीचे कुठला विषय आज या ठिकाणी नाही.